नमस्कार, मी ज्योती. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मंदिरातील प्रसादासारखी छान अशी मस्तपैकी गव्हाची लापशी. गव्हाची लापशी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी गव्हाचा भरडा किंवा दलिया, एक वाटी गूळ, थोडं तूप, ड्रायफ्रूट, पातळ चिरलेलं खोबरं आणि विलायची. खोबरं असंच चिरून किंवा मग कापून घ्यायचं. एक वाटी जाड गव्हाच्या भरड्यासाठी एक वाटी गूळ वापरायचा. आज आपण गव्हाची लापशी कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये तीन चमचे तूप टाकायचं, कट केलेलं खोबरं टाकायचं आणि त्याला सोनेरी रंग येईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं. खोबरं टाकल्यावर लगेच त्याला फिरवायचं, कारण खोबरं करपण्याची शक्यता असते. खोबऱ्याला आता छानपैकी मस्त कलर आलेला आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊ. मग काजू बदाम टाकायचे आणि त्याला थोडं होऊ द्यायचं. नंतर मग मनुके टाकायचे. हे सुद्धा छानपैकी मस्त असं तळून घ्यायचं आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचं. याच कुकरमध्ये दोन तीन चमचे आपण तूप टाकायचं. तो गव्हाचा भरडा किंवा दलिया आपण या तुपामध्ये टाकायचा आणि चांगला भाजून घ्यायचा. मंद आचेवर गव्हाचा भरडा किंवा दलिया चांगला हलका होईपर्यंत किंवा कलर चेंज होईपर्यंत चांगला मस्तपैकी असा भाजून घ्यायचा. आपल्या गव्हाच्या भरड्याला छानपैकी मस्त असा कलर आलेला आहे आणि हलकासुद्धा झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी गव्हाच्या भरड्यासाठी तीन वाट्या गरम उकडलेलं पाणी टाकायचं. येथे पाण्याचं प्रमाण थोडं जास्त झाले तर चालेल, पण कमी टाकायचं नाही, कारण आपला गव्हाचा भरडा व्यवस्थित शिजणार नाही. मग विलायची टाकायची आणि झाकण बंद करून गॅसवर मोठ्या आचेवर तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. तोपर्यंत आपण इकडं गुळाचं पाणी तयार करू. त्यासाठी एक वाटी गुळाला एक वाटी पाणी टाकायचं आणि गूळ विरघळेपर्यंत त्याला फिरवत राहायचं किंवा पाण्याला एक उकळी येऊ दिली तरी चालेल. येथे तुम्ही गुळाऐवजी साखर वापरली तरी चालेल, पण शक्यतो गुळातील लापशी ही खूप छान लागते. आता आपण आपला गव्हाचा भरडा किंवा दलिया नीट शिजला की नाही ते बघू. येथे मस्तपैकी आपला छान असा गव्हाचा भरडा शिजलेला आहे. येथे गव्हाचा भरडा किंवा दलिया शिजवताना पाण्याचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. त्यासाठी एक वाटी गव्हाच्या भरड्याला अडीच ते तीन वाट्या पाणी टाकायचं. आता आपण याच्यामध्ये फ्राय केलेले काजू बदाम टाकू आणि विलायची पावडर टाकून व्यवस्थित फिरवून घेऊ.
येथे तुमच्याकडं सुंठ पावडर किंवा बडीशेप पावडर अवेलेबल असेल तर ते तुम्ही वापरू शकता, पण विलायची पावडर मात्र जरूर वापरा, कारण लापसी खायला पण खूप टेस्टी लागते आणि सुगंध पण छान येतो. मग तयार केलेलं गुळाचं पाणी आपण याच्यामध्ये गाळून टाकायचं, कारण गुळामध्ये असलेले खडे किंवा मग कचरा वगैरे बाहेर निघतो. मग गुळाचं पाणी टाकल्यानंतर परत एकदा याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि मंद आचेवर असंच याला चार ते पाच मिनटं व्यवस्थित होऊ द्यायचं. म्हणजेच गुळाचं जे पाणी आहे ना ते या लापसीच्या आतमध्ये छान प्रकारे मुरते आणि लापसीला छान अशी गोड चव येते. मग गॅसचा पावर एकदम बारीक करून झाकण ठेवून चार ते पाच मिनटं व्यवस्थित त्याला शिजू द्यायचं. कुकरचं झाकण मात्र लावायचं नाही, फक्त असं अलगद ठेवायचं. मस्तपैकी आपली गव्हाची लापसी किंवा दलिया आता छान शिजलेला आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान येतोय. आहे ना मग मंदिरातल्या प्रसादासारखी लापसी तयार. आता आपण या लापसीला एका डिशमध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे आपली छान अशी मस्तपैकी रसरशीत लापसी तयार आहे. तुम्ही पण एकदा जरूर ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा. परत भेटू पुढल्या रेसिपीला.